जागतिक दिव्यांग दिनानिमित्त शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी कमलिनी कर्णबधिर विद्यालय ठाणे पूर्व इथे भेट दिली. यावेळेला जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे, कमलिनी कर्णबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक माया कुलकर्णी, शिक्षक तसंच मोठ्या संख्येनं शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. या भेटीदरम्यान शाळेतील वातावरण कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कमलिनी कर्णबधिर विद्यालयातील शिक्षकांनी मोलाची कामगिरी केली आहे, असं कौतुक मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केलं. शाळा भेटीतून शालेय कामकाज, वर्गातील अध्यापन, विद्यार्थी अध्ययन स्तर, शाळेतील वर्ग व्यवस्थापन, सी एस आर सहकार्यातून मिळालेली शैक्षणिक साहित्य, शिक्षकांच्या अध्यापनामध्ये शैक्षणिक साहित्याद्वारे कर्णबधिर मुलांच्या अध्ययन क्षमतेत होणारी वाढ या विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं. शाळेतील वाचा आणि श्रवण कक्ष पाहणी यावेळेला करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक वाचन तसंच प्रगती साधण्यासाठी आवश्यक बाबींबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच भावी काळात कर्णबधिर विद्यार्थ्यांच्या अध्ययनात वाढ करण्यासाठी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि विद्यार्थी आणि शाळेच्या गरजा पुरवण्यासाठी प्रयत्न करणार येईल, असं आश्वासन जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे यांनी दिलं.